नवनवीन आणि सुग्रासाच्या व्हेजिटेरियन डिशेस बघण्यासाठी A1 Sugras रेसिपीजला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करून शेअरही करा.
नमस्कार, A1 Sugras रेसिपीमध्ये मी Amita Date आपणा सर्वांचं स्वागत करते.
आज माझा मस्तपैकी पावभाजी खाण्याचा मूड होता. परवा बाजारातून ह्या सीझनचे छान हिरवेगार असे श्रावण घेवडा म्हणतात त्याला, किंवा तुम्ही बीन्सही म्हणता, हे घेऊन आले होते आणि फ्लावर होता. म्हटलं चला आपण पावभाजी करूयात. माझा फ्रोझन मटारही संपलेला आहे, तरीही आपली पावभाजी झालीच पाहिजे असं मात्र ठरवलं. त्यामुळं आज मी विदाऊट मटारची पावभाजी करणार आहे. पण जरा तोंडाला चांगली चव येण्यासाठी ना मस्तपैकी झणझणीत आणि चमचमीत अशी पावभाजी करणार आहे आणि ती तुमच्याबरोबर शेअर करत आहे.
चला तर आता आपण
हे चमचमीत आणि झणझणीत अशी पावभाजी करायला घेऊयात. फ्लॉवर, बीन्स, कॅप्सिकम, ढोबळी मिरची, टमॅटो, बटाटे, लिंबू, एकच गाजर होतं, लसूण, एवढं साहित्य घेऊन पावभाजी करत आहे. खरं सांगू का, हे तर मी कोणत्याही भाजीचं कोणतंही प्रमाण न घेता आज पावभाजी करत आहे आणि तरीसुद्धा इतकी छान पावभाजी झालेली आहे ना, त्यामुळे ही पावभाजी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा मोह मला काही आवरला नाही. आज ही 8 माणसांसाठी पावभाजी दाखवत आहे. सगळ्या भाज्या अशा मोठ्या मोठ्या चिरून घेतलेल्या आहेत आणि बटाटे कुकरला लावून घेत आहे. पावभाजीत जास्त असतं काय हो, कुकरला भाज्या सगळ्या शिजवून घ्यायच्या, सगळ्या स्मॅश करायच्या आणि पावभाजी मसाला घातला की झाली की हो पावभाजी. इथं मी लसूण चांगला कट करून घेत आहे. ह्या ओनियन कटरमुळं लसूण अगदी बारीक कणदार असा चिरून निघतो, त्यामुळे सर्व भाजीला ह्याचा वास अगदी उत्तम लागतो. कांदाही चांगला कट करून घेऊयात. ह्या ओनियन कटरनी ना जितका आपल्याला बारीक कांदा करून घेता येईल तेवढा करून घेता येतो, त्यामुळं कांदा परतायला खूपच इझी पडतं. टमॅटोसुद्धा असाच ओनियन कटरमधून बारीक करून घ्यायचा, म्हणजे ही टमॅटो प्युरी होते आणि लवकर परतली पण जाते.
अशा प्युरीमुळं पावभाजीला रंग पण खूप छान येतो. काही काही जण म्हणतात ते बरोबर आहे. कोणताही पदार्थ हा पहिल्यांदा नजरेने खाल्ला जातो, म्हणजे दिसायला जर पदार्थ चांगला असेल तर तो आपल्याला आवडतो. दुसरी गोष्ट, आपण नंतर वासाने पदार्थ खातो आणि तिसरी गोष्ट, आपण चवीने पदार्थ खातो. ही पावभाजी तिन्ही दृष्टीने अगदी उत्तम आहे. इथे मी थोडं चीज घेतलेलं आहे. मुलं म्हणले, आई आमच्यासाठी चीज पावभाजी पाहिजे, त्यामुळे थोडं चीज, बटर तर लागतंच. तुम्ही अजून A1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करून शेअरही करा. एवढी सगळी तयारी होईपर्यंत कुकर पण झाला. ह्या कुकरच्या भांड्यामध्येच स्मॅशरने ही भाजी छान स्मॅश करून घ्यायची. काही वेळ लागत नाही हो. नुसती ही सगळी भाजी आणि बटाटे ह्या स्मॅशरनी चांगले रगडून काढायचे. अशी पावभाजी केल्यामुळं सगळं पावभाजी करण्याचं टेन्शनच निघून गेलं. तसंच आजकाल पावभाजीला वेळही कमी लागायला लागलेला आहे. पूर्वी काय व्हायचं, ही भाजी कुकरमधून बाहेर काढल्यानंतर ती थोडीशी थंड होण्यासाठी वेळ घालवावा लागत असे आणि मग ती मिक्सरमधून फिरवून घ्यावी लागत असे. आता तसं काहीच नाही, 10 मिनिटात पावभाजी तयार पण होते. बटाटा हाताने कुस्करण्याचं पण टेन्शन नाही. असा नुसता स्मॅशर त्याच्यावरती रगडून काढला की बटाटासुद्धा स्मॅश झाला की हो. एवढं सगळं इझी असताना घरात पावभाजी करण्याचा कंटाळा कशाला करता? आज मी ही जी पावभाजी तुम्हाला दाखवत आहे ना, ती पावभाजी कुठल्याही हॉटेलमधल्या पावभाजीपेक्षा किंवा कुठल्याही पावभाजी सेंटरपेक्षाही उत्तमात उत्तम झालेली पावभाजी आहे. एका कढईमध्ये 2 ते 3 चमचे बटर घेतलेलं आहे. बटर खाण्यावरती तुम्हाला जर बंदी नसेल ना तर भरपूर बटर घाला. त्यामध्ये आपण चिरून घेतलेला लसूण घालायचा, तो छान परतून झाल्यानंतर कांदाही छान परतून घ्यायचा. हा कांदा खूपच बारीक चिरला गेला असल्यामुळं तो शिजतोही पटकिनी. आता हा कांदा लसूण छान परतून झालेला आहे. त्यामध्ये आता आपण टोमॅटो प्युरी घालून घेत आहोत. ही प्युरी ही जास्त परतावी लागत नाही. थोडासा इकडून तिकडून झारा हलवला की झाला आपला टोमॅटो परतून.
त्यावरती चमचमीत आणि झणझणीत पावभाजी करण्यासाठी इथं मी 2 चमचे लाल तिखटवालं तिखट घालत आहे. हे तिखटही बटरवरतीच छान परतून घेतल्यामुळं रंग तर छान येतोच येतो आणि पावभाजी मसाला पण अगदी थोडासा लागतो. म्हणजे मी इथं 3 चमचे पावभाजी मसाला घातलेला आहे आणि तोही छान बटरवरती परतून घेत आहे. असा आपला अगदी लज्जतदार मस्तपैकी पावभाजी मसाला तर तयार झाला. हा मसाला जरा जास्तच परतून घ्या, म्हणजे त्याला कडेने बटर सुटलं गेलं पाहिजे. आणि असा बटर सुटलेला जर मसाला असेल तर पावभाजी अगदी तर्रीदार होते. हा मसाला असा परतून घ्या
की मसाल्याच्या कडेने असं सगळं बटर सुटलं गेलं पाहिजे.
की झाला आपला परतून मसाला. त्यामध्ये स्मॅश करून घेतलेली भाजी आणि बटाटा सगळं घालून मस्तपैकी एकजीव होईपर्यंत भाजी परतत राहायचं. इथं मी सांगितलेल्या सर्व पद्धतीनुसारच ही जर भाजी केली ना तर अशी चमचमीत आणि झणझणीत भाजी होईल ना की तुम्ही अशीच पावभाजी सतत करून खाल. ही पावभाजी चांगली एकजीव होण्यासाठी इथं पहिल्यांदा स्मॅशरनी थोडी स्मॅश भाजी करता यावी म्हणून अगदी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. त्यामुळं सगळी भाजी एकजीव व्हायला मदत होते. आता ही भाजी चांगलीच एकजीव झालेली आहे. त्यामुळं आता तुम्हाला पाहिजे तसं, तुम्हाला जेवढी घट्ट भाजी पाहिजे असेल, पातळ भाजी पाहिजे असेल त्यानुसार पाणी ॲडजस्ट करा. ह्या भाजीचा घमघमाट घरभर इतका सुटलेला आहे ना, अगदी शेजारकडून सुद्धा विचारलं गेलं हं की आज काय रेसिपी. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मिठाचा अंदाज हा तुम्ही बटर जितकं वापरणार आहात ना त्यानुसार ठरवा, कारण बटर थोडंसं खारट असतं. वरतून थोडंसं असं 2 चमचे बटर घाला, कोथिंबीर घाला आणि मुलाने सांगितल्याप्रमाणे आत्ता मी अगदी थोडंसं चीज घालत आहे, म्हणजे क्रीमी अशी पावभाजी तयार होईल. माझी पावभाजी मी बाजूला काढून घेणार आणि मग मुलांना पाहिजे तेवढं चीज मी घालणार आहे, कारण ही पावभाजीच अशी होणार आहे की मुलांना कितीही सांगितलं की अरे जरा चीज कमी खा, बटर कमी खा, पण ते ऐकणार नाहीत. बघा तर किती सुंदर कलर आलेला आहे या पावभाजीला. म्हणजे वासाला सुंदर, दिसायला सुंदर आणि चवीला अप्रतिम अशी ही पावभाजी झालेली आहे. ही पावभाजी 5 ते 7 मिनटं अशी छान रटरट शिजवून घेऊयात. ही भाजी दुसऱ्या शेगडीवरती ट्रान्सफर करून आता आपण पाव भाजून घेत आहोत.
मध्ये असा पाव कापून घेतल्यानंतर तव्यावरती बटर घालून हा पाव छान भाजून घ्यायचा. मुलांनी मला पहिल्यांदाच ताकीद देऊन ठेवली होती, अशी पावभाजी करणार आहेस ना तर बटर जरा सढळ हाताने वापर. त्यामुळं मी जसं बटर वापरती आहे तसं तुम्ही बटर वापरलं तरी चालेल, नाहीतर थोडं कमी जास्त तुमच्या आवडीनुसार केलं तर अतिउत्तम. हे पावही तुम्हाला जास्त कुरकुरीत खुसखुशीत करायचे असेल तर करा, नाहीतर मऊ जसेच्या तसे असतील तसे खाल्ले तरीसुद्धा उत्तम. आपल्याला काय पावभाजीची भाजी कशी आहे, उत्तम आहे ना, ह्याच्याशी मतलब. असे जरा पटापट पाव भाजून घ्यायचे, म्हणजे भाजी गरम गरम असतानाच आपल्याला खायला मजा येणार आहे. असे आता आपले थोडे पाव छान भाजून झालेले आहेत, शिवाय भाजीही छान रटरटून झालेली आहे. आता काय तर ह्या पावभाजीवर ताव मारणं फक्त शिल्लक आहे. अशी मस्तपैकी सगळी पावभाजी आपण सर्व करूयात आणि ताव मारायला सुरुवात करूयात. मुलांसाठी हे असं भरपूर चीज घातलेली पावभाजी, शिवाय त्यामध्ये बटरही भरपूर. आज असं ठरवलं होतं की मुलांना जेवढं बटर आणि चीज खायचं आहे तेवढं खाऊ दे. आणि कधीकधी मुलांना अशी सूट दिली ना की मुलंही खुश राहतात आणि आपणही खुश. असं भरपूर चीज आणि बटर घालून झालं की त्यावरती माझी आवडती कोथिंबीर मात्र जरूर घालायची. एक डिश घेऊन त्यामध्ये मसाला कांदा, साधा कांदा आणि आपण केलेली छान पावभाजी, त्यावरती बटर, ब्रेड आणि लिंबू. आ हा हा हा, दिसायला तर इतकी सुंदर पावभाजी दिसत आहे ना, त्यामुळं मला तर आता राहवत नाही आहे. मी तर टेस्ट घेऊन बघते. वा, किती मस्त झाली आहे पावभाजी. अशी ही A1 Sugras रेसिपीची मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच चमचमीत आणि झणझणीत अशी पावभाजी तयार. तुम्ही पण अशीच पावभाजी करा आणि कॉमेंट्समध्ये कळवायला मात्र मला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.